Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर राजेंद्रभाऊ रायते खडकमाळेगाव यांना आपण दिलेलं होतं आणि ते जवळजवळ आपलं द्राक्ष बागेसाठी पण बोनोमिल पावडर वापरलं होतं आणि त्यांचा एक्सपोर्ट बाग गेला होता. बॅक्टेरिया किट त्यांनी अगोदर वापरलेलं होतं मिरचीसाठी. मिरची सोडून दिलेली होती. मिरची त्यांना उपसायची होती, कारण की फेल गेली होती मिरची. आणि त्यांनी जेव्हा आपलं बॅक्टेरिया किट सोडलं Jay Kisan Green Indiaचं आणि त्यांची मिरची पुन्हा चालू झाली होती, तर तेव्हापासून त्यांना Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझरवर खात्री आली आणि त्यांनी पुन्हा Jay Kisan Green India कंपनीचं कांदा पिकासाठी बायोलॉजिकल फर्टिलायझर घेतलं, सहा बॅगचं किट. तर सहा बॅगमध्ये आपण त्यांना बोनोमिल पावडर एक बॅग दिलेली होती, कांदा स्पेशल एक बॅग दिलेली होती, bio power six G plus mycorrhiza एक बॅग दिलेली होती, बायो पोटॅश एक दिलेली होती, बायो एन पी के एक दिलेली होती, rhizobium azotobacter P S B K M B. आणि त्यांनी असे आपले सहा बॅगचं किट त्यांनी कांदा पिकासाठी वापरलेलं होतं. आणि बघू शकता एकरी जवळजवळ सात ते आठ ट्रॅक्टरचा ॲव्हरेज बसलेला आहे. आणि ही कांदा चाळ आहे. त्यांनी जवळजवळ दोन वर्षापासून ते आपले बॅक्टेरिया किट, बोनोमिल पावडर असे खतं वापरताय आणि एकदम टिकाऊ माल आहे. आतापर्यंत चाळ फोडलेली नाही आहे. आणि कांद्याला जर बघितलं तर एकदम टॉप कलर आहे. कांदा डबल पत्ती माल आहे, हे बघू शकताय तुम्ही. कांदाला जी पत्ती जर बघितली तर एकदम आवळून कांदा आहे. आणि ही कांद्याचं तुम्ही क्वालिटी बघू शकताय, एकदम टणक आणि कडक माल आहे. तर एक तर इकडं बघू शकताय तुम्ही कांद्याची ही जी कवच आहे एकदम जबरदस्त झालेलं आहे. एक मिनिट इकडं दाखवा. हे बघा, पूर्ण म्हणजे पत्ती जर बघितलं तर कांदा असं टणक माल आहे, कुठलाही कांदामध्ये असा सडलेला नाही चाळीमध्ये. जर कांदे आपण चाळीला नुसता हात जरी लावला तर आपल्याला लगेच समजमध्ये येतं की कांद्याचा जो क्वालिटी, ही जी पत्ती आहे ही डबल पत्ती माल आहे आणि कांद्याला कलर क्वालिटी साईज राहिली. आणि एकरी सात ते आठ ट्रॅक्टरचा ॲव्हरेज घेतलेला आहे. आरली कांदे लागवड झालेले होते तरी सुद्धा कांदे अजून सडलेले नाही. तर Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर असे अनेक शेतकरी बांधवांनी वापरलेले आहे. आणि यांचे यूट्यूबला आपण अगोदर द्राक्ष पिकासाठी जो आरकेचा प्लॉट आहे त्याचा व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकलेला आहे. त्याच्यानंतर मिरची प्लॉटचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर असं ते तीन वर्षापासून वापरताय, पण जे बी प्रोडक्ट आमच्याकडनं त्यांनी घेतलेलं आहे त्यांना शंभर टक्का चांगला रिपोर्ट मिळालेला आहे. आणि हे लाईव्ह चाळीवर आलेलो असता आज तुम्ही बघू शकताय की कांद्याची ही जी क्वालिटी निघालेली आहे तर शेतकरी बंधू वापरल्यानंतर शंभर टक्का समाधानी होत आहे. तर तुम्ही एकदा Jay Kisan Green India कंपनीचं फर्टिलायझर इतर शेतकरी बांधवांनी बी नक्की वापरून बघा आणि Jay Kisan Green India YouTube चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, कारण की तुम्हाला असे अनेक व्हिडिओ पाहायला मिळतील जे प्रगतशील शेतकरी बांधवांनी उत्पादन घेतलेलं आहे Jay Kisan Green India कंपनीचं फर्टिलायझर वापरून. तर धन्यवाद शेतकरी बांधव.